लग्नाची बेडी या मालिकेच्या 22 फेब्रुवारीच्या भागामध्ये रुक्मिणी सांगत असते, तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार, म्हणजे माझ्या विनंतीला मान देऊन तुम्ही सगळे इकडे आलात. सगळ्यात पहिले तर मी तुमची माफी मागते. यावरती विशाल म्हणतो, काकू तुम्ही मोठे आहात, तुम्ही आमची माफी मागू नका, कारण कसं आहे ना, काहीही झालं तरी मोठ्यांचे हात हे नेहमी आशीर्वादासाठी असले पाहिजेत. तुम्ही माफी मागू नका, मी सुद्धा राघवला काही ना काही बोललोच, त्यासाठी मी सुद्धा माफी मागतो. यावरती ऋतुजा म्हणते, बघितलं वहिनी, किती गुणी मुलगा आहे हा, आणि राघव इतक्या गुणी मुलावरती तू संशय घेतोस आणि आता त्याला काहीतरी अदवा तदवा बोलतोस, तरी पण तो बघ ना, तो बघ किती विनम्रपणे हे सगळं करतो आहे. यावरती रुक्मिणी म्हणते, आपण ना पुन्हा एकदा या सगळ्याचा विचार करूया. असं म्हणत ती आता सिंधूला बोलवायला पाठवते. तोपर्यंत आयुष सांगत असतो, तू काळजी करू नकोस, मला नाही वाटत की सिंधू मामी आता याला होकार देईल, कारण सिंधू मामीला राघव मामावरती पूर्ण विश्वास आहे. असं म्हणत आरुष आणि अन्वी आता सिंधू काय बोलणार याच्याकडे आता डोळे लावून असतात. त्याच वेळेला सिंधूला रुक्मिणी म्हणते, सिंधू बोल, तुझ्या मनात काय आहे? यावरती विशाल म्हणतो, सिंधू हो, तुझं मत यामध्ये महत्त्वाचं आहे, अजूनही तुला माझ्यासोबत लग्न करण्यामध्ये इंटरेस्ट आहे का? असं म्हटल्यावरती आता सिंधू सांगते, कसं आहे ना, लग्न हा दोन घरांचा मेळ असतो, म्हणजे फक्त दोघांनी लग्न करायचं नाही तर घरच्यांचं सुद्धा त्याच्यात मिलन होणार असतं, तर मला हे लग्न मान्य आहे. सिंधूने हे बोलल्यावरती राघव चिडतो आणि आता सिंधूने असा का बरं निर्णय घेतला असेल असा विचार करत तो सगळ्यांच्या समोर सिंधूचा हात धरत तिला फरफटत बाहेर आणतो. सगळेच जण हे दृश्य पाहत बसतात. राघवने हे वागलेलं कुणालाच काही रुचत नाही. त्याच वेळेला राघव सिंधूला बाहेर घेऊन येतो. सिंधू म्हणते, काय चाललंय राघव हे? यावरती राघव म्हणतो, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? सिंधू म्हणते, प्रश्न विश्वासाचा नाही आहे. राघव म्हणतो, मग कोणाच्या फोर्सच्या अंडर तू हे करतेस का? कुणी तुझ्यावरती प्रेशर टाकते का? सिंधू म्हणते, नाही, कुणीही माझ्यावरती प्रेशर टाकत नाही आहे, पण घर हे फक्त किंवा लग्न हे फक्त दोघांच्यावर नसतं, याच्यामध्ये घराण्याची प्रतिष्ठा, इब्रत हे सुद्धा असते. राघव म्हणतो, अगं मला तुझी काळजी वाटते, त्यासाठी मी हे सगळं बोलतोय ना, तुला कळत नाही का की मला तुझी काळजी वाटते ते? सिंधू विचार करते, राघवला माझी काळजी वाटते हे मला समजतंय आणि याच काळजीपोटी जरी माझं काही झालं तरी राघव सावीला अंतर देणार नाहीत, ते सावीला अगदी फुलासारखं जपतील, त्यामुळे मला त्याची चिंता नाही. राघव म्हणतो, हे बघ, मी तुला त्या विशालच्या सोबत जाऊ देणार नाही, कारण मी दोनदा विशालला पकडले, याच्या आधीसुद्धा एकदा मी त्याला पाहिलं होतं आणि त्यानंतर आपल्या बेडरूममध्ये एका बाईसोबत पाहिलंय. सिंधू म्हणते, असं या गोष्टीला काही हे नाही आहे, तुम्ही पुरावा कुठे आहे? यावरती राघव म्हणतो, सध्या माझ्याकडे फिजिकली कोणता पुरावा नाही आहे, पण मला वेळ दे, मी नक्की पुरावा शोधून आणेल. सिंधू म्हणते, ठीक आहे.
तुम्ही ना लग्नापर्यंत जर का पुरावा शोधलात तर मी हे लग्न नक्की मोडायला तयार आहे, पण लग्नापर्यंत जर तुम्ही पुरावा आणू शकला नाही तर मात्र हे लग्न मला करावं लागेल. असं म्हणत सिंधू आता राघवला लग्नापर्यंतचा वेळ देते आणि लग्नापर्यंत तुम्ही सिद्ध करा असं सांगते. राघव म्हणतो ठीक आहे, पण तुझं विशालसोबत लग्न मी होऊ देणार नाही इतकं मात्र नक्की. असं म्हणत राघव आता सिंधूला आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सिंधूच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त घरच्यांच्या भल्याचा विचार असतो. सिंधू आता पुन्हा एकदा आतमध्ये येते. आतमध्ये आल्यावरती रुक्मिणी म्हणते, काय गं सिंधू, काय झालं? राजश्री म्हणते, सिंधू काही गडबड नाही ना? सिंधू म्हणते, नाही आई. त्यावरती रुक्मिणी म्हणते, बोल, काय तुझं डिसिजन काय आहे? यावरती सिंधू सांगते, मी लग्नाला तयार आहे. राजश्री सिंधूकडे पाहत बसते. नक्की राघव आणि सिंधूचं काय बोलणं झालंय हे राजश्रीला काही कळालेलंच नसतं. तोपर्यंत मधू खुश होते आणि ती आता आनंदाने, आता तिच्या मनामध्ये आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. विशाल पण खुश होतो. त्यावेळेला तिलक लावण्यासाठी, म्हणजे लग्नाचं आता फिक्स झालंय असं तिलक लावण्यासाठी राजश्री जेव्हा विशालच्या कपाळावर तिलक लावत असते, राघव तिचा हात धरतो. त्यावेळेला राजश्री म्हणते, राघव आता हे काय चाललंय तुझं? आपलं ठरलंय ना सगळं? राघव म्हणतो, आपलं नाही, आपलं नाही, तुमचं ठरलंय. मी अजूनही याचबद्दल ठाम आहे की हे लग्न मी होऊ देणार नाही. तुम्ही कितीही म्हटलात ना तरी माझ्याकडे मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलेले पुरावे आहेत, त्यामुळे मी याच्यावरती कधीच विश्वास ठेवणार नाही म्हणजे नाही. असं म्हणत राघव आता हे लग्न मी होऊ देणार नाही असंच सांगत असतो. आणि तो सांगत असतो, तुम्ही सगळ्यांनी जरी विश्वास ठेवलात तरी या सगळ्यावरती माझा मात्र विश्वास नाही आहे, माझा या लग्नाला ठाम नकार आहे. आता मात्र विशाल विचार करतो, हे इतकं सगळं घडून सुद्धा हा काही ऐकायलाच तयार नाही आहे, काय याचं करावं तरी काय? आता मात्र विशालला या सगळ्यामध्ये खूप अडचण येत असतात, कारण राघव त्याचं काही ऐकायला तयार नसतो. तोपर्यंत आता मात्र विशालची आई म्हणते, ठीक आहे, तुझ्याकडे पुरावे आहेत का काही? तुझ्याकडे पुरावे असतील तर तू ते पुरावे शोधून आण, तू ते पुरावे शोधून आण, मग बघू आपण, मी स्वतः हे लग्न मोडेन. आणि जर तुला पुरावे सापडले नाही तर तू स्वतःच्या हातानेच आता मात्र या दोघांचं लग्न लावून देशील. यावरती मात्र आता राघव सांगतो, ठीक आहे, पण असं होणारच नाही, असं कदापि होणार नाही, कारण मी पुरावे शोधून आणणार म्हणजे आणणारच. असं म्हणत राघव आता पुरावे शोधण्यासाठी प्रयत्न करत असतो. तोपर्यंत अन्वीसुद्धा राघवला मदत करायला निघून जाते. अन्वी, आरुष आणि राघव हे तिघंजणं पुरावे शोधायला जातात. त्यावेळेला मधू म्हणते, सिंधू मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, ताबडतोब किचनमध्ये येशील का? मला थोडीशी हेल्प पण हवी तुझी. असं म्हणत मुद्दाम बोलण्यासाठी ती सिंधूला किचनमध्ये बोलवते. किचनमध्ये आल्यावरती मधू सांगते, सिंधू तू हे सगळं मुद्दाम करतेस ना? तुला लग्न करायचं नाही आहे पण सगळ्यांना खेळवत ठेवायचं आहे, या कारणासाठी तू राघवला खोटं नाटं सांगतेस ना?
सिंधू म्हणते, हे बघा, मी तुम्हाला परत सांगते, त्या दिवशी सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी हे लग्न करेन असं वचन दिलंय, पण कुणासोबतही लग्न करेन असं वचन मी दिलेलं नाही आहे. असं म्हणत सिंधू राणीला सडेतोड उत्तर देते आणि सांगते, इथे प्रश्न माझ्या आणि सावीच्या आयुष्याचा आहे, या सगळ्यामध्ये तुम्ही इंटरफेअर करू नका. मी लग्न करेन पण माझ्या अटींवरती आणि माझा राघववरती पूर्ण विश्वास आहे. राघव उगाचच काही बोलत नाहीत या गोष्टीवरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. त्यामुळे राघव जोपर्यंत पुरावे आणत नाहीत तोपर्यंत मी मात्र काही शांत बसणार नाही. राघवने पुरावे आणले तर हे लग्न मी मोडणार, राघवने पुरावे नाही आणले तर मी हे लग्न करणार, असं ठाम मत मांडत आता मात्र मधूला चांगलंच सुनावलेलं असतं. तोपर्यंत बाहेर आता इकडे काजल येते आणि म्हणते, बघितलंच ना काय झालं ते, म्हणजे आता हा कोणते पुरावे शोधेल? यावरती विशाल म्हणतो, मला ना साधारण अंदाज आहे की हा कोणते पुरावे शोधेल ते, त्यामुळे आपण आता त्या दृष्टीने काम करूया. काजल म्हणते, म्हणजे नक्की काय? यावरती विशाल म्हणतो, मला माहिती आहे हा कोणत्या पुराव्याच्या गोष्टी करतोय, चल. असं म्हणत दोघंजणं काहीतरी प्लॅन करत तिकडून निघतात. तोपर्यंत आता मात्र बेडरूममध्ये लॅपटॉप घेऊन इकडे आता राघव बसलेला असतो. राघवला अन्वी येऊन सांगते, मामा तू जे आरुषला काम दिलेलं आहेस ना ते काम त्याने उत्तम केलेलं आहे, तू काळजी करू नकोस, सगळं काम त्याच्याकडून नीट होईल, तू निवांतपणे हे सगळं कर, असं म्हणत ती आता राघवला मदत करत असते. त्याच वेळेला राघव म्हणतो, ठीक आहे अन्वी, आपण आता कोणतंही हे करून पुरावे शोधलेच पाहिजेत. हे पुरावे शोधत असताना राजश्री येते आणि म्हणते, काय चाललंय राघव तुझं, म्हणजे मला हे तुझं वागणं पटत नाहीये. राघव म्हणतो, आई तू मला फक्त एक गोष्ट सांग, तुझा माझ्यावरती विश्वास आहे किंवा नाही? राजश्री म्हणते, अरे प्रश्न विश्वासाचा नाहीये. राघव म्हणतो, हो माझ्यासाठी प्रश्न विश्वासाचाच आहे, तू फक्त इतकंच सांग तुझा माझ्यावरती विश्वास आहे किंवा नाही. असं म्हणत आता मात्र राघव राजश्रीला प्रश्न विचारतो. राजश्री म्हणते, हो माझा तुझ्यावरती विश्वास आहे. त्यावरती राघव सांगतो, मी तुला सांगतोय ना, मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलंय म्हणून, मी पाहिलेलं आहे त्या विशालला फ्रॉड करताना, त्यामुळे या सगळ्यामध्ये विशालनं खूप दोषी आहे हे सगळं मला माहिती आहे, तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी हे लग्न कदापि होऊ देणार नाही. असं म्हणत राघव आता समजवत असतो. राजश्रीला काहीच कळत नसतं, कुणावरती विश्वास ठेवू, काय करू. राजश्री म्हणते, बघ तुला काय वाटेल ते कर. त्यावरती आता मात्र सिंधू सांगत असते, हे बघा मधुताई, जर पुरावे आले तर मी राघवच्या पुराव्यांवरतीच विश्वास ठेवणार. यावरती राणी सांगत असते, बरोबर आहे, तुला ना हे लग्न मुळातच करायचं नव्हतं, त्यासाठी तू असे ना पळवाटा शोधतेस. यावरती आता मात्र सिंधू सांगते, तुम्हाला जे समजायचं ते समजा, पण माझा राघववरती विश्वास आहे आणि त्यामुळे मी काय करायचं हे मी ठरवेन. फायनली राघव आता पुरावे घेऊन आलेला असतो. राघवला बेडरूममध्ये काहीतरी महत्त्वाचे पुरावे मिळालेले असतात. सगळ्यांना बोलवून राघव सांगतो, माझ्याकडे पुराव्यांची आता मात्र यादी आहे, ते पुरावे मी सगळ्यांच्या समोर देणार आहे, सगळ्यांनी समोर बसा. मग आता मधू, सिंधू आणि आता रुक्मिणी, विशाल हे सगळेजण समोर बसतात आणि लॅपटॉप आणून राघव ठेवतो आणि सांगतो, मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं ना की त्या दिवशी माझ्या बेडरूममध्ये विशाल आणि त्याच्यासोबत त्याची गर्लफ्रेंड होती, तेच माझ्याकडे आता पुरावे आहेत आणि तेच पुरावे मी सादर करतोय. असं म्हणत राघव आता लॅपटॉपवरती काहीतरी सगळ्यांच्या समोर आणतो आणि मग मात्र सगळ्यांचे डोळ्यावरती विश्वासच बसत नाही. आत्तापर्यंत ज्या आपण याच्यावरती विशालवरती विश्वास ठेवला होता डोळे झाकून, तोच विशाल किती फ्रॉड आहे हे सगळ्यांच्या समोर आलेलं असतं. आता मात्र विशाल हादरतो. कसला पुरावा आहे हा असं म्हणत विशाल पाहायला जातो तर त्याच्यामध्ये आता मात्र लॅपटॉपवरती बेडरूममधली क्लिप असणार आहे. आता या क्लिपमध्ये विशाल त्याच्या गर्लफ्रेंडसोबत म्हणजेच काजलसोबत दिसणार असतो. या सगळ्यामुळे सगळेच घरचे हादरणार असतात. आता मात्र राघवने विशालला एक्सपोज करत पुरावे दाखवत खूप मोठा बॉम्ब फोडलेला असतो.